आहेत प्राथमिक माहिती असा आहे काल रात्री सुमारे साडेआठ ते नऊ दरम्यान डॉक्टर शिरीष पद्माकर वळसणकर यांनी त्यांच्या स्वतःच्या लायसन्स्ड गोळी गाळून आत्महत्या केल्या अशा प्रथम माहिती मिळालेला आहे आणि त्यावर सदर बाजार पोलीस स्टेशनला ए डी दाखल करून पुढील तपास चालू आहे ते आ, जे प्रोफेशनली तपासाच्या भाग आहे ते सर्व आता पार पडण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास चालू आहे काय घरात तपासामध्ये काय ते राहत्या घरी त्यांच्या बेडरूमच्या आत जे वॉशरूम आहे तिकडं त्यांनी केलेले आहेत आता हे सर्व प्रथमदर्शनी माहिती आहे आणि जे सीजर्स आणि इतर गोष्ट पोलीस टीमकडून फॉरेन्सिक टीमकडून केलेले आहेत पुढील तपास चालू आहे so, सुसाईड नोटवर कुटुंबाने सुसाईड नोट परसे आतापर्यंत काय मिळालेलं नाही आणि परिवार आत्ता जस्ट पोस्टमॉर्टम होऊन हँडओव्हर होत आहेत त्यामुळे ते सर्व झाल्यानंतर परिवारसोबत आम्ही डिस्कस करणार आहे थँक्यू